नावे तुझा गोड नावांचे रोज स्तोत्र गावे <laughs> <laughs> मोदक <laughs> पण उकडीचे मोदक नाही पारंपरिक मोदक नाही आज जरा ट्विस्ट वाले मोदक ते आता त्याच्यासाठी तुमका पूर्ण रेसिपी बघू लागतील आणि पहिला परप किचन मध्ये येऊचा लागतला केला ना सर्वात के पहिला करा नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा आणि सुंदर आणि आणि ती लुकलुक काय दिसतात हो बघा एका म्हणतात काय बाउन्स होणार काय मऊ लस आता मी एक तुमका फोडून दाखवतो हा हा म्हणजे तोंडात टाकल्यावर बघा हो बघा मोडले तर हाय ना बघ तो तू टाक लागलो आणि सारण पण आपला मस्त दिसतं त्याच्यामध्ये आयत्या टायमात पीक संपला आपण नाही दळून आणलो दो। अगदीच असं नाही की मोदकाच्या गणपतीच्या मेळ एक असं कोण नसतं की जा नाही आलं किंवा नाही तांदूळ भिजत गावले पावसाचे नाही सुकले नाही करूया एक वाटी बासमती तांदूळ घेतलेले आहेत तुम्ही कोणतेही सुगंधित आंबा मोहर किंवा तांदूळ घेऊ शकता ज्यांना सुगंध असतो आता हे काय करायचे आपल्याला एक वाटी तांदूळ आहे ना ते आपल्याला असं भिजत ठेवायचे चार पाच तास किंवा तुम्ही पूर्ण रात्रभर सुद्धा हे पाण्यात भिजत घालून ठेवू शकता मी तीन चार वेळा चांगले असे स्वच्छ असे धुवून घेते आणि मग यांना बाजूला ठेवते भिजत आता हे तांदूळ आता आपल्याला भिजत असेच ठेवून द्यायचे असं काय नाही की तुम्ही सुगंधीच वापरा रोजच्या खाण्यातनं वापरला तरी चालत जुनो गावचो रेशनचो खायचोय वापरा पण रेसिपी एकदा करून बघा असा काय नाही की तुम्ही एक तास आधी भिजूक घाल विसरलास किंवा रात्री घातलास तरी चालात नाहीतर एक तास आधी भिजत घातला नाही तर तुम्ही सारण बनवेपर्यंत जरी घातलास तरी काय तर तांदूळ भिजूक आता हे स्वच्छ धुवून घेतलेला आता हे काय करूचं आपल्यात निथळ ठेवत एवढा नाही की सुकून घेऊ फक्त पाणी निथळांडे हो आता निफाळ आता मी हो मिक्सरच्या भांड्यात काढून घेते आता ह्याच्यात मी जेवढा आपण पाणी घेतलं ना, ना? तांदूळ तेवढी वाटी मी पाणी घेणार आहे वाटते वाटते वेळी थोडा थोडा घालणार आहे आणि हा आपण आता वाटून घेऊया त्या वाटीभरच मी पाणी घेतले थोडा थोडा पाणी घालून या असा बघा इतक्या असा जास्त जाडा पण नाही आता एका भांड्यामध्ये काढून घेते ज्या भांड्यात तुमका काढूचा त्याच भांडा आपल्या उकडूक घेऊचा आता जे रवलेले आहेत ते तांदूळ मी दुसरी मी तशीच वाटून घेतले आता ह्या वाटीचा उरला होता ना त्या पाणी मी ह्याच्यात ओतलंय आणि मिक्सरचा भांडा एकदा गर केलंय म्हणजे ह्या सगळा पाणी कसा येला आता ब्लेड असता तिथे बाजूक बघा डसून ठवला आता ह्या बघा इतपत आपला एक वाटी पाणीमध्ये एक वाटी तांदूळ वाटून झाले आता त्याच्यात घालूया आपण चवी मीठ त्याच्यानंतर थोडासा तूप आता हे काय करायचं गॅस पेटवायची आणि ह्या पाणी उकडत ठेवायचं आता आपल्या ह्या पाणी उकळसह मी हय सारण करून घेतोय त्यासाठी ह्या ठेवूया हय इकडच्या गॅसवर आणि हो ठेवूया हो पॅन आणि करून घेऊया सारण घेऊया आपण पॅन आपल्यावर एक चमचा तो आपला वितळला की आधी हात घालून घेऊया आपला हो <स्थाथ> आधीच्या खोबरा आपण दोन तीन मिनिटं भाजून घेतला की गुळ पटकन वितळता नाहीतर आधी खोबऱ्याबरोबरच बरोबरच जर गुळ टाकला ते गुळ कडक होत आणि चिवट लागतात मोदक ह्या बघा खोबरा आता आपला म्हणजे दोन मिनिट भर मी चांगला परतून घेतलंय थोडस आपला व्हाईट कलर जरा कमी झालो म्हणजे झालो आता घेऊया आपण गुळ घालून एक वाटी हा खोबरा तर अर्धा वाटी गुळ तेवढं गोडवो येत आणि गुळ चिरूनच घ्यायचा बघा आता सारण होता होता तिकडे आपल्या पाण्यात सुद्धा उकळी हे बघा उकळी येईल मंदच घ्यास केलाय आता आपला सारण पण होत इला झाले आपले गुळाचे खडे सगळे विसळले सुगंध सीलो आता मी घॅस बंद करते कारण सारण आहे ना ह्याच्यात पण ठेवायचं नाही वेलकी पूड टाकायची लगेच ढवळून घ्यायची आणि दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायची आता हे बघा मी वेलची पूड घालून घेतलाय ढवून घेतलाय दुसऱ्या मध्ये काढून घे आता ह्या मी दुसऱ्या मध्ये लगेच काढून कारण आपण त्याच्यात भांड्यात ठेवले ना तरी सारण जास्त शिजता आणि त्याच्या मग परत तो गुळ हे होता म्हणून त्याच भांड्यात ठेवायचं नाही शक्यतो कारण काढून घ्या मी खाली सारण ठेवलंय तुम्ही डायरेक्ट कुठल्या भांडा ह्याच्यात ठेवू शकता पण आता ह्या टोप ठेवू न ह्या भांडा पकडीने धरायचा आणि ह्या आपला मिश्रण खाली आपला पाणी बॉईल होता त्याच्यात आता टोप ठेवले म्हणून थोडा गार झाला बघा ह्या सतत ठेवत रवायला म्हणजे आपल्या येथे बुटळे नाही होत आणि आपले तांदूळ तुमका चांगलेच माहिती आहेत की वाटले की खाली जाऊन बसतं पाणी वरती येतात आपला खाली बघा पाणी बॉईल होता आणि वरती हा टोप आपण असं सतत ढवळत राहायचा तांदळाचा पिठाचा गुणधर्म खाली जाऊन बसता म्हणून आपण तळापासून येऊ ढवळून घ्यायचा ह्या बघा ह्या मी आता मिनिट भर परतून घेतलंय तर असो आपलं गोळ इलो आता मी घ्यास खालवतय आणि ह्याच गरम पाण्याचा पीठ चांगला ढवळून पीठ कसं होतं तसाच झाला बरोबर उकड काढत गोळ तयार होता आणि माऊस होत एकदम मोदक आहे विचारतो मोदक कुठे आहे आता ही उकड अशी काढून घ्यायची आणि असा काय नाही की एकदम गरम असते वेळी दमट असते वेळी मळा ही पूर्णपणे थंड करून घ्यायची आता बासमती तांदूळ तेवढाच तेवढाच होतो बघा ह्या तांदळाची उकड आता ही थंड झाली आता एक चमचा मी तूप लावून घेत जास्त वेळ नाही लागू तो मिनिटभरच लागत जेवढा आपला दीड मिनिट आपल्या उकडूक लागला आणि मिनिटभर फक्त मळू फक्त तुपाचा हात घ्यायचा आणि मळायचा बोटा रुतली म्हणजे उकड एकदम मौसूत मळते वेळी जी बोटा रुततात ना ही बघा अशी उपकड करूचे असतात तर जेवढा आपण तांदूळ घेतलो तेवढाच पाणी घ्यायचा तांदूळ जुनो नवो कसही असतात पण तेवढ्या बरोबर आणि मिनिट भर पण नाही बघा जास्तीत जास्त अर्धा मिनिट लागला म्हणून आता आपण असे तुपाचा गड घेऊन गोळे आपल्या हवे तेवढे मोदक करूचे तेवढं गोळ घ्यायचो आणि गोळे करून घ्यायचे इतका एवढा एकदम ह्या नाही आहे की झाकून वगैरे ठेवा पंखो जर लावत तर झाकून ठेवा नाहीतरी आता वरा ता... तो दुण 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 ओ, आता गरम होता पाउसा तो गारो काहीच्या काही गेलो बघा अकरा गोळे करून घेतले आणि एक एक्स्ट्रा घेतलाय कारण तुम्ही किती घेतले एक्स्ट्रा का तुम्ही कमेंट मध्ये सांगा सांगतो आता तुपाचा बोर्ड घेऊया सारण घेऊया जवळ आणि बघा वेळ नाही लागणार हे मोदक वळवून इतक्या मऊ सुट्टी त्या कापसापेक्षा मऊ बघा किती सेकंदातच झाली पारी वळवून बघा वही तशी पातळ पारी जर पातळ असत ना तर मोदक खाऊ की एक मजाच वेगळी असता दोन दिवस गरम करतो गॅरंटी सारण आधी घालून घ्या नंतर पाकळे पाडा किंवा आधी पाकळे पाडा आणि मग सारण घाला तुमचा जसा जमात तसा मका दोन्ही पद्धती जमतात एक्स्ट्राचा असाल तर काढून टाका आणखी मोदक आपलं पातळ लागा आपण सहजरित्या कोणाक नऊ शिकांका कोणाकही जमात एवढी पातळ पारी बघा मस्त अशी आता हे का आधी घेऊया आपण चुले काढून जवळ जवळ तुमका जेवढे हवा तेवढे करू शकता पण माका हे आवडल्या हे पद्धत आवडली पिठापेक्षा ना ही पद्धत भारी टेन्शन नाही बाबा उकड जमली की नाही झाला की नाही बरोबर मग पीठ आणखी झगडत बसा मळत बसा काय बघा मिनिट भर दीड मिनिटच लागला माका उकडी मळू एक्स्ट्रा काढलाय दोन्ही मोदक बघा दिसतात पण भारी हे आपण आधी पाकळे केले नाही हे आधी सारण भरलं आणि मग पाकळे केले आणि हे आधी पाकळे केले आणि मग सारण भरला याचे मस्त असे चवून बघा हे कळे पडले आणि ह्याचे वरून पडले चला आता मी एक फारी बोलवतोय माझ्या पद्धतीने थोडस जो हात लावून घेते भार्गव काय बोलतो भार्गवला पाहिजे सारण आणि हे बघा फारी जे नऊ असतात ना त्यांना पण ही जमतली आणि एकदम परफेक्ट म्हणजे आता तुम्ही कसा कधी कधी तांदळाचं पीठ तळून आणून विसरलात आणि आता उद्याच गणपती आहात काय करतोय कामार ही आयडिया बरी आता याच्यात घेऊया कारण बाबा झालंय तयार अकरा काढलंय मी बोलता बोलता या बोलत होता तर मी आपल्या मुक्यांवर पाच सात सात आठ नऊ दहा आणि अकरा झाले माझे पण आता हे का मिठूचा असं असं घेऊन जमत पण मिठू जमता हे बघा आपलं मोदक तयार मग ह्या वर्षी तुम्ही नक्की अशा प्रकारची मोदक करून बघा गॅरंटी आमची गणपती योग अजून टाइम असा त्याच्या आधी एक वाटी तांदळाच्या पिठाचे करून बघू हरकत नाही कारण आता येतात श्रावणात संकष्टी आता ह्या काय ही आमची नागपंचमीची पातोळ्याची उरलेली हळदीची पाना आता का ना तुम्ही ना तूप लावायचा ना तेल लावायचा मोदक खाली पाण्याचा हात आत लावायचा आता सा मोदक घ्यायचो आणि असं पाण्या डुबवायचो तळ आणि ठेवायचो आपण आपल्या भांड्या एका तेल आणि तूप लावायचा नाही त्यांनी मोदक नंतर दुसऱ्या दिवशी काय होत कडक कडक होत असे ठेवलेत थे ना आणि उकड काढला दिवशी पर्यंत तेल आणि तूप जर लावलास तर ते कडक होत म्हणजे ठेवूया हो माझा अकरा काळ्यांच भारी भारी दिसता यांनी ना एकवीस काळ्यांचं पण कारण पातळ पारी येता एकदम के काडे तर असा तुपाचा पोटाण असे शेणक्यात चिटकवायचे सरोजने आधी सुट्टे सुट्टे करून ठेवलेले आणि हे काच लावायचे शेंडी मस्त वाटत असतील तर करा नसतील तर नका हो आणि नेवरी किती ठेवतात असं म्हणतात अकरा मोदक हो नये त्याच्याबरोबर एक काहीतरी अजून पदार्थ घडूया म्हणून नेवरी आता ह्याच्यात मी खयचं पाणी होतलं असं सांगा आपण बॉईल करून घेतलं ना आता गरम गरम पाणी होता म्हणून मी काय केलंय मोदक वळेपर्यंत पाणी तापत ठेवले नाही कारण ऑलरेडी आपल्याकडे तापलेला पाणी होता त्या बघा पाणी तापलेला आणि ह्या मी आता जास्त उकळ येऊ देत नाही त्याच्या आधीच ह्या भांड्या ठेवतोय आणि आपण नॉर्मली इथे उकळ काढून मोदक करतो ना पिठाच्या पिठाचे ते आपण दहा मिनिटं उकडवतो हे काय दहा मिनिटं उकडवायची गरज नाही कमीत कमी सात मिनिटं जास्तीत जास्त की त्या पाणी मी गरम वापरलेलं आहे आणि त्याला उकळ यायची होती म्हणून मी सात मिनिटं बोलले नाही तर पाच मिनिटात हे मोदक छान उकडून होत गॅस बंद वन टू थ्री सुपर आणि सुंदर आणि सकाळी आणि ती लुक लुक काय दिसतात आणि हात लावची गरज नाही जो कोणी येतो <laughs> हो तो शांत होतो आयुष्यभर लक्षात ठेवतो हो, त्याला हात लावची बघून गरज नाही इतके माऊस होते दिसतातच बघा तुमचा दिसले का नाही खाली कमेंट मध्ये सांगा वा वा वा, वा, वा। अगदी बाउंस होता मोदक वाप दिसता की नाही तुमका गमत असतली कामेंट मध्ये सांगा हा गणपती पप्पा मोर्या आलरे आला गणपती आला आल आला गणपती आला हा ना बर बरं बनपती पप्पा तापली ही नेवरी बघा ताट नैवेद्याचा ह्याचे तुमचे एकवीस पाकळ्यांचे काय अकरा पाकळ्यांचे किती पाकळी काढूचे तेवढे कमी आणि मऊ लसीत अगदी म्हणतात ना आणि दिसतात पण किती सुबक केशरच्या गाड्याने तर आणखीनच त्याची काय म्हणतात ती शान वाढली बघा एका म्हणतात काय बाउ्स होणार काय मऊल उजलू आता मी एक तुमका फोडून दाखवतो म्हणजे तोंडात टाकल्यावर बघा हो बघा मोडले आहे ना पण तो टाक लागलो आणि सारण पण आपला मस्त दिसत त्याच्यामध्ये आला रे आला तो गंध आला आला आणि हा मोदक मोदक शब्दाच्या अर्थामध्येच आहे मोदक म्हणजे आनंद जो हा खाल्ल्यानंतर मोदक खाल्ल्यानंतर तो आनंद हर्ष तू काय सांगू म्हणून एवढे पप्पा खुश झाले मोदक म्हणजे हास्य पप्पा एवढे खदखदून हसले ना आणि उंदीर मामावर बसले आणि ते मोदक खाऊन आणि हे जे मोदक खाले ना तर अगदी मन तृप्त होत अशी मोदकाची रेसिपी यावेळेस तुम्ही नक्की करून बघा तेव्हाच तुम्हाला आवडतं मी केल्याशिवाय आवडायची नाही पण फसायचे नाही आणि त्याच्यामुळे कशी झाली ही सुद्धा खाली कमेंट बॉक्स मध्ये सांगा लाईक शेअर आणि ह्या गणपती केलाच नाही सुद्धा सांगा असेच मोदक एकदा तरी करून बघा अकरा दिवसात पाच दिवसात असा सात दिवसात असतात एकदा करून बघा गणपती एक वेळा चांगलाच टिक हा